सिन्नर शहराप्रमाणेच तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायत प्रशासनाने भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा केला. येथील सरपंच संध्या विजय कटके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत सादर करण्यात येऊन विविध देशभक्तीपर उपक्रमांसह सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. त्याचप्रमाणे येथील जिल्हा परिषद शाळेतील ध्वजारोहण अविनाश कळंबे यांच्या हस्ते करण्यात आले. शासनाच्या आदेशान्वये तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील ग्रामपंचायतीने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत विविध उपक्रमांचे आयोजन येथील सरपंच संध्या विजय कटके यांच्या मार्गदर्शनाखाली राबवले. दिनांक 13 ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत घरोघरी तिरंगा ध्वजाचे वाटप करून तो ध्वज उभारणीसाठी आवाहन करण्यात आले. त्यासोबत बालगोपाल पंगतचे आयोजन देखील करण्यात आले होते. रविवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी भव्य अशा वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सरपंच संध्या विजय कटके यांच्या हस्ते येथील ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्वांच्या वतीने राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत सादर करण्यात आले. त्यानंतर येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी संचलन केले. या पवित्र दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मस्जिद, ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालयास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. ध्वजारोहणानंतर सुमारे 75 मीटर बाय 3 मीटरचा भव्य तिरंगा ध्वजाची रॅली काढण्यात आली. या रॅलीत स्वातंत्र्यवीरांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. रॅलीत लेझिम पथक, स्काउट गाईड आदींच्या कवायती घेण्यात आल्या. त्यानंतर एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन सेवानिवृत्त माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. तसेच गावातील सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी ध्वजारोहण व विविध उपक्रमास उपस्थित असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी व ग्रामस्थांना सुमारे 7,500 फळांचे वाटप करण्यात आले. येथील जिल्हा परिषद शाळेतील ध्वजारोहण अविनाश कळंबे यांच्या हस्ते करण्यात आले.
उपाध्यक्ष, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी सैनिक.
या प्रसंगी बारागाव पिंपरी येथील सरपंच संध्या विजय कटके, उपसरपंच योगेश गोराडे, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट अनिल उगले, शीला उगले, अविनाश कळंबे, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Chandrashekhar Ugale, vice chairman Baban Kurade, Vijay Katke, Laxman Ugale, Dattu Ugale, Shivaji Ugale, Somnath Ugale, Vasant Shahane, Dasharath Rode आदींसह ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभक्तीचा सुगंध दरवळलेला तिरंग्याच्या रंगात.
SN न्यूजसाठी निलेश मंजुळे.
संपूर्ण देश हा चले जाव आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि सहभागी होत असताना जेव्हा तळागाळातील आपले शाळकरी विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर आसाममधील एक मुलगी होती, कनकलता, या कनकलता ही शाळकरी मुलगी होती. हिने फक्त तिच्या सहकारी मित्रांसोबत पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन तिरंगा ध्वज फडकावला, तर तिला आणि तिच्या सहकारी मैत्रिणींना पोलिसांनी छाताडावर गोळ्या घालून मारून टाकलं. तर अशा पद्धतीची जुलमी राजवट. त्याचबरोबर नंदुरबारचे शिरीष कुमार, हे शिरीष कुमार देखील अशाच पद्धतीचं घोषणा देत होते. स्वातंत्र्य दिनाच्या किंवा आपला देश स्वतंत्र व्हायला पाहिजे, चले जाओ म्हणत होते, इन्कलाब जिंदाबादचे नारे लावत होते. अशा पद्धतीच्या जेव्हा घोषणा देण्याची बंदी आपल्या या जुलमी राजवटीने आपल्याला सुद्धा ठेवली गेली नव्हती. आणि मग यातूनच महात्मा आपल्या शिरीष कुमारला सुद्धा देखील असंच हौतात्म्य पत्करावं लागलं. म्हणजे शाळकरी मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत अशा पद्धतीने चले जाओ आंदोलनास हे उभं झालं. आणि या चले जाओ आंदोलनाच्या नंतर 1942च्या 5 वर्षानंतर आपल्याला 1947ला 14 ऑगस्ट 1947 संध्याकाळी 12 वाजता आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. आणि म्हणून अतिशय मोलाचं असं योगदान असतील यांचं या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं त्यांचं स्वागत करतो. आणि या आपल्या समोर जे काही महापुरुषांचं प्रतिमा आहे, या प्रतिमांचं पूजन आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक, गावचे कार्यक्षम तलाठी, त्यांची टीम, इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बारागाव पिंपरीचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी ग्रामपंचायत आणि पंचक्रोशीच्या वतीने तुमचं सर्व सहर्ष स्वागत करतो. आजचा दिवस हिंदुस्थानच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले. त्या 75 वर्षाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. त्यामुळे प्रत्येकाच्या आनंदाला एक वेगळं उदाहरण आलेलं आहे. आज आपण जर ही शोभायात्रा बघितली तर 75वा स्वातंत्र्य दिवस त्या निमित्ताने ग्रामपंचायतीने 75 मीटर लांबीचा हा ध्वज तयार केलेला आहे. त्याची शोभायात्रा या ठिकाणी तुम्ही पाहत आहे. प्रधानमंत्री त्यांनी घरोघर झेंडा अशा प्रकारची संकल्पना मांडली. ती संकल्पना मांडण्या पाठीमागचा हेतू एकच आहे की प्रत्येक नागरिकाच्या मनात भारताच्या स्वातंत्र्याविषयीची भूमिका, आदराची भूमिका निर्माण व्हावी आणि राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्राचा अभिमान वाढावा ही त्या पाठीमागची भूमिका आहे. आता जी आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 ला, ते सहजासहजी मिळालं नाही बाबांना. त्यासाठी अनेकांनी बलिदान दिले, अनेकांनी रक्त सांडलं गेलं, अनेकांनी आपल्या संसारावर तुळशीपत्र वाहिलं गेलं, अनेकांनी आपले घरदार सोडले गेलं आणि देश स्वतंत्र करण्यासाठी जीवाची बाजी लावून प्रदीर्घ काळानंतर 150 वर्षानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं. अनेकांनी पंचमहाभूतातील एक भूत समुद्र स्वतःच्या बाहुबलावर तरविला गेला, हे लक्षात घ्या.
बारागाव पिंपरी ग्रामपंचायत, त्यानंतर संपूर्ण न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा यांच्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये आज आपल्या गावामध्ये 75 मीटरचा ध्वजाची प्रभात फेरी काढण्यात आली. त्याच्यानंतर हा सर्व अमृत महोत्सवी वर्ष हे खऱ्या अर्थानं कसं राबवलं गेलं पाहिजे, अगदी वाखाणण्याजोगा असा हा उपक्रम आज आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून व सर्व नागरिकांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम आज आम्ही इथे सर्वांच्याच सहकार्यातून उभा केलेला आहे. आज हा जो काही अमृत महोत्सवी वर्ष आहे हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे आणि देशाच्या इतिहासात देखील अशीच अविस्मरणीय अशी पद्धतीची ही घटना आज त्या घटनेचे आपण सर्वच साक्षीदार बनलो, याचा आम्हाला सर्वांनाच अभिमान आहे. देशाच्या प्रती देशभक्ती कशी असली पाहिजे, देशभक्ती जागली कशी जावी, या पद्धतीचं जे काही आपण आपल्या मनामध्ये हे जतन करणं गरजेचं आहे आणि हा जो दिवस हा आपल्या कायमस्वरूपी स्मरणात राहावा याचकरिता संपूर्ण देशानं हे अमृत महोत्सव वर्षाचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून आज जो काही आयोजनाचा जो काही विषय आहे हा सर्वच देशामध्ये प्रभावीपणे राबवला गेला. त्याच क्षणाचे घटनेचे साक्षीदार आम्ही देखील झालो. आज अशाच पद्धतीचे आम्ही साक्षीदार झालो. अविस्मरणीय अशी जी काही घटना आज देशाच्या इतिहासात घडली आहे, सोनेरी अक्षराने लिहून ठेवावी अशी जी काही घटना आहे त्या घटनेचे शिलेदार आम्ही बनलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि सर्वच नागरिकांना या अमृत महोत्सवी वर्षाच्या शुभेच्छा देतो.
स्वातंत्र्याच्या अमृत उत्सवानिमित्त आज आमच्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरी कार्यालयाने विविध प्रकारचे कार्यक्रम घेतले. 3 दिवसापासून हर घर तिरंगा याच्यामध्ये सर्व गाव सामील झालं होतं. त्याद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने वृक्षारोपण लागवड झाली, नंतर बालगोपाल पंगत झाली. आज 75 मीटर ध्वज लांबीचा ध्वज गावामध्ये रॅली करण्यात आली. 35 प्रकारच्या विविध प्रकारच्या वेशभूषा धारण करून वेगवेगळे उपक्रम ग्रामपंचायतीच्या वतीने राबवण्यात आले. आज या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त स्वातंत्र्य दिनाच्या मी माझ्या ग्रामपंचायत बारागाव पिंपरी व शिवसेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
75व्या स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवाच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सरपंच या नात्यानं व शिवसैनिकांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.